आज दीपक भाऊंनी स्वतःच्या कुटुंबाचा, स्वतःच्या जीवनाचा विचार न करता त्यांचं हे उपोषण आज 9वा दिवस आहे. लवकरात लवकर आमच्या दीपक भाऊंच्या या उपोषणाची शासनाने दखल घेणं गरजेचं आहे. आज 9वा दिवस आहे, बिना अन्न पाण्याचं त्यांचं उपोषण आहे. प्रकृती खालावत चाललेली आहे. आजच्या आज शासनाच्या मंत्रिमंडळातील मंत्री महोदयांनी तात्काळ दीपक भाऊंच्या उपोषणाची दखल घ्यावी आणि त्यांची जी मागणी आहे त्या मागणीची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे.
नमस्कार, मी संतोष साबळे, आपण पाहतात letsup. गेले 9 दिवसापासून धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे आमरण उपोषण करत आहे आणि काल जालन्यामध्ये त्यांनी लाखोचा मोर्चा काढला, तरी अद्यापही कोणतीही दखल घेत नसल्याचे त्यांच्या उपोषणकर्त्याकडून बोलले जात आहे. सरकार मात्र कोणत्या कामात व्यस्त आहे हे माहिती नाही, पण आज सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब देशमुख हे त्यांच्या भेटीसाठी सांगोल्याहून आलेले आहे आणि त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे ते आपलं गणपतराव देशमुख, श्रद्धेय गणपतराव देशमुख यांचे नातू आहे सांगोला विधानसभा मतदारसंघाचे. आणि गणपतराव देशमुखांना पूर्ण महाराष्ट्र ओळखतो, त्यांच्या कामाबद्दल एक वेगळी छापी होती, हे महाराष्ट्राला सगळं माहिती आहे. त्याचबरोबर सर तुम्ही आज इथं आले, काय सांगाल एकंदरीत?
आज आमचे दीपक भाऊ या ठिकाणी आज त्यांचा उपोषणाचा, आमरण उपोषणाचा 9वा दिवस आहे. जे शासनाने दिलेलं धनगर समाजाचं अनुसूचित जमातीचं आरक्षण हे आमच्या समाजासाठी दिलेलं आहे. फक्त महाराष्ट्र शासनाने त्याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. आज जवळजवळ 78-79 वर्ष स्वातंत्र्याला होऊन गेली. एवढ्या वर्षानंतरसुद्धा अनेक सरकारं येऊन गेली, महाराष्ट्र शासनाकडून ती अंमलबजावणी होऊ शकलेली नाही. आणि दर 1 वर्षाला 2 वर्षाला या समाजाचे आमचे बांधव उपोषण, आंदोलन, मोर्चे करतात आणि त्याच पद्धतीनं आज दीपक भाऊंनी स्वतःच्या कुटुंबाचा, स्वतःच्या जीवनाचा विचार न करता त्यांचं हे उपोषण आज 9वा दिवस आहे. याच्या अगोदरही दीपक भाऊंनी अशा प्रकारची उपोषणं केलेली आहेत आणि काल या जालना शहरामध्ये सर्व बाजूनी लाखोच्या संख्येने धनगर समाज बांधव आणि भगिनी दीपक भाऊंच्या नेतृत्वाखाली त्यांनी मोर्चा काढला, त्यांचं नेतृत्व स्वीकारलं आणि एकदम शांततेच्या मार्गाने कालचा तो मोर्चा यशस्वी झाला. आपल्या माध्यमातून शासनाला सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि सर्व मंत्रिमंडळातील सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, विशेष करून या जिल्ह्याच्या पालकमंत्री सन्माननीय पंकजाताईंना विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या दीपक भाऊंच्या या उपोषणाची शासनाने दखल घेणं गरजेचं आहे. आज 9वा दिवस आहे, बिना अन्न पाण्याचं त्यांचं उपोषण आहे. प्रकृती खालावत चाललेली आहे, हृदयाचे ठोक्याची गती वाढलेली आहे आणि असंच जर उपोषण अजून एक दोन दिवस राहिलं तर त्यांच्या किडनीवरती ताण येऊ शकतो. निश्चितपणे हे शासन हे संवेदनशील शासन म्हणून ओळखलं जातं आणि पुढच्या एक दोन दिवसात म्हणण्यापेक्षा आजच्या आज शासनाच्या मंत्रिमंडळातील मंत्री महोदयांनी तात्काळ दीपक भाऊंच्या उपोषणाची दखल घ्यावी आणि त्यांची जी मागणी आहे त्या मागणीची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे.
सर, तुम्ही एक कार्डियक डॉक्टर आहे, काय वाटतं तब्येतीची? तुम्ही तपासणी केली,
मी बाय प्रोफेशन DNB कार्डिओलॉजीचं शिक्षण घेतलेलं आहे. त्यांच्या BP borderline normal आहे, पण हृदयाच्या ठोक्याची गती वाढलेली आहे. ज्यावेळेस हृदयाच्या ठोक्याची गती वाढते त्यावेळेस वैज्ञानिक वैद्यकीय दृष्टिकोनातून समजलं जातं की शरीरातलं पाणी कुठंतरी कमी होत आहे, त्याच कारणाने हृदयाचे ठोक्यांची गती वाढलेली असते.
एकंदरीत समजा आपण पाहतो, तुम्ही म्हणता ठोक्याची गती कमी होते आणि याच वाढलेली आहे, तर या असं वाढल्यानंतर त्यांच्या काय जीवित्वाला काही धोका होऊ शकतो असं?
वाढलेले. निश्चितपणे असंच एक दोन दिवस राहिलं तर त्यांच्या शरीरातलं पाणी कमी होईल. पाणी कमी झाल्यानंतर त्यांच्या किडनीवरती ताण येईल आणि जास्त काळ जर हृदयाची गती प्रमाणापेक्षा जास्त वाढलेली असेल तर हृदय हे फेल होतं, त्याला कार्डियाक फेल्युअर म्हणतात. आणि हृदय फेल झाल्यानंतर हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते, किडनी फेल्युअर होण्याची शक्यता असते, मल्टी ऑर्गन फेल्युअर होतं. एक अवयव बिघडला, एका अवयवाने काम करणं बंद केलं की त्याचा लोड हा दुसऱ्या अवयवावर पडतो आणि अशा पद्धतीनं अनेक अवयव बिघडले जातात, त्यांचं काम बंद पडलं जातं आणि त्यातून त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो.
एकंदरीत सरकारपर्यंत याचा काही निरोप पाठवला का त्यांच्याबद्दल काही तुम्ही आमदार म्हणून?
मी परवा दिवशी मंगळवारी कॅबिनेटच्या मीटिंगच्या दिवशी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना पत्र देऊन तात्काळ आमच्या दीपक भाऊंच्या उपोषणाची शासनाने दखल घ्यावी ही विनंती केली. स्वतः भेटून सांगितलं, पत्र दिलेलं आहे. आज येताना संपर्क केलेला आहे, आता मी परत संपर्क करणार आहे. आणि पालकमंत्री सन्माननीय ताई तशा संवेदनशील आहेत, त्यांना या समाजाची जाणीव आहे. सन्माननीय स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांना त्याची जाणीव होती आणि निश्चितपणे बसल्यानंतर मी फोन करेल आणि लवकरात लवकर तात्काळ शासनाने याची दखल घेण्यासाठी मी विनंती करेल आणि शासन संवेदनशील आहे ते दखल घेईल असं मला वाटतं.
तर हे होते बाबासाहेब देशमुख, सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार. त्यांनी आत्ताच दीपक बोराडे यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आणि स्वतः ते एक डॉक्टर आहे आणि त्यांनी स्वतः दीपक बोराडे यांच्या तब्येतीची तपासणी केली. तर त्यांनी सांगितलं की कुठेतरी धोका वाढण्याचे चान्स आहे, लवकरात लवकर सरकारने याच्याकडे निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. LetsUpp मराठीसाठी संतोष साबळे, जालना.